तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, भाजपनं 240 जागा लोकसभा निवडणुकीमध्ये घेतल्यानंतर संजय राऊत यांच्याकडनं नरेंद्र मोदींवर टीका करण्यात आली होती, ज्यामध्ये ते ब्रँड नसून ब्रँडी असल्याचा घणाघात केला होता. यालाच प्रत्युत्तर देताना मुंबई भाजपकडनं थेट शिवसेना भवनासमोरच मोदी ओरिजिनल ब्रँड अशा आशयाचा फलक लावण्यात आलाय. दरम्यान दादर परिसरामध्ये सर्वपक्षीय फलक हे पाहायला मिळत आहेत. एकीकडे अनिल देसाईंच्या खासदारकीच्या अभिनंदनाचे फलक लागलेले आहेत, तर दुसरीकडे मोदींच्या शपथविधीच्या अभिनंदनाचेही फलक झळकत आहेत. या फलकांच्या गर्दीमुळे दादर परिसराचं मात्र विद्रुपीकरण होत आहे असं चित्र आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांनी.
भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये 240 जागा मिळाल्यानंतर शिवसेना नेते संजय राऊत यांच्याकडनं नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करण्यात आलेली होती. मोदी हे ओरिजिनल ब्रँड नसून ते आता ब्रँडी झाले आहेत अशा प्रकारची टीका केली होती आणि त्यालाच प्रत्युत्तर आता मुंबई भाजपकडनं देण्यात आलं आहे. मी सध्याला आहे शिवसेना भवनासमोर आणि शिवसेना भवनासमोर आपण हे अशा प्रकारचे बॅनर बघू शकता. मोदी हे ओरिजिनल ब्रँड आहेत अशा प्रकारची बॅनर जे आहेत ते मुंबई भाजपकडनं लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण या संपूर्ण भागात जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला अशा प्रकारची बॅनर्स ही पाहायला मिळत आहेत. अनिल देसाई यांचं जे आहे अभिनंदन करण्यासारखे देखील बॅनर आहेत. सोबत जर पुढं बघायचं तर इथं देखील आज नरेंद्र मोदी हे शपथ घेणार आहेत आणि शपथविधी पार पडणार, त्याचे अभिनंदनाचे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक संपूर्ण हा जर का भाग बघायचा तर हा दादरचा भाग आहे आणि दादरच्या भागामध्ये संपूर्णपणे अशा प्रकारचे बॅनर लावत राजकीय पक्षांकडनं कुठंतरी दादरचं विद्रुपीकरण केलं जात आहे असा देखील प्रश्न निर्माण होत आहेत. या भागात जर का पाहायचं तर पूर्णपणे संपूर्ण शिवसेना भवनासमोर हे बॅनर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच भाजप आणि जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे या दोन्ही पक्षांकडनं बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि या बॅनरमुळे कुठंतरी शहराची प्रतिमा जी आहे ती देखील बिघडते आहे का असे देखील प्रश्न जे आहेत ते सध्याला निर्माण होताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन प्रतीक जाधवसह अभिषेक मुठाळ, NDTV Marathi, Mumbai.